तुमचे सरपंच वगैरे होतात त्यांच्या
त्यांना आम्ही सांगितलं, त्यांनी आम्हाला कोणी साथ दिली नाही.
काय सरपंचाचं काय म्हणणं होतं?
सरपंचांना आम्ही फोन केला, सरपंच बोलतायत की हा नाही, आम्हाला टाइम नाही.
सरपंचाकडे वगैरे कोणाकडे गेला होता?
हा.
त्यांचं काय म्हणणं होतं या विषयावर?
नाही, आम्ही फोन केला तर टाइमच नाही होते.
बाबतीत काय झालं?
मला गेल्या वर्षी पण भेटलं नव्हतं, ह्या वर्षी तुमची साथ भेटली म्हणून माझ्या मुलाला या वर्षी ऍडमिशन भेटलं. यापेक्षा तुमच्यापासून मला धन्यवाद.
एका दिवसामध्ये काय घडलं ते आम्हालाही माहिती नाही आणि लगेच सकाळी आम्हाला फोन आला का तुमचं मुलांचं ऍडमिशन झालंय.
वाटलं होतं तुम्हाला मुलांना शाळेत घेतील?
वाटलंच नव्हतं.
नाही ऍडमिशन दिला आणि किती आम्ही फेऱ्या केल्या, आम्हाला नाहीच सांगत होते, तर खूप आनंद होता आम्हाला.
कोणामुळे झालंय सगळं?
हा, AGRI Sena मुले झाले.
एक लेटर आहे ज्या आमदार मॅडमांचा, तो लेटर फिरतोय.
मला कैलास काकांचं असं शिकवण आहे की आपण जे काम करतो त्याचं श्रेय भेटेल या आशेने कधीच काम करू नये. आपण लोकांना कशा प्रकारे मदत करू शकतो, कशा प्रकारे लोकांना न्याय मिळवून देऊ शकतो, कशा प्रकारे लोकांची मदत करू शकतो, ही भावना मनात ठेवावी.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. 2 दिवसापूर्वी आपण निर्मळ येथील हॉली क्रॉस मराठी माध्यमाची बातमी दाखवली होती आणि आज कुठेतरी आपल्या बातमीला न्याय मिळालेला आहे. शिक्षण अधिकाऱ्यांनी आदेश दिल्याच्या नंतर शाळेचे जे प्रिन्सिपल होते त्यांनी आता गुरुवारी यांच्या मुलांना शाळेत घ्यायचं ठरवलेलं आहे. खरं तर हा मुद्दा फक्त निर्मळपुरता मर्यादित नसून हा संपूर्ण महाराष्ट्राचा मुद्दा आहे. सध्या आपण महाराष्ट्रात जर पाहिलं तर जितक्या मराठी माध्यमच्या शाळा आहेत त्या बंद करण्याचा कट कारस्थान या शाळा रचतात. कारण काय, तर यांना इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू करून हवे तेवढे पैसे उकळायचे आहेत आणि त्याला कुठेतरी सरकार छुपी मदत करते. याचा विरोध आपण सर्वच ठिकाणी करतोय. अलीकडेच हिंदीची सक्ती केली जाते. कशाला? जी लहान मुलं अगोदरच एवढा मोठा बोजा घेऊन चालतात त्यांच्यावरती ही सक्ती का दिली जाते? चौथीच्या नंतर हिंदी आहे ना, मग तुम्ही पहिलीपासून हिंदी का देताय? या सगळ्या विषयासाठी Top 10 Maharashtra news channel भांडतंय. आगरी सेनेच्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या दिवशी आले, त्याच्यामुळे कुठेतरी आता या ग्रामस्थांना तात्पुरता दिलासा मिळालेला आहे. तुमच्याबद्दल जर असं कुठे होत असेल तर कृपया करून Top 10 Maharashtra news चॅनलशी आपण संपर्क साधा. आपल्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करू. जाणून घेऊया आता ते जे पालक आहेत त्यांना काय वाटते. आता तुमच्या मुलांना कुठेतरी न्याय मिळताना आपल्याला दिसतोय, कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला चांगलं वाटतं. आम्हाला आगरी सेनानी न्याय दिला आणि मनसेने ही न्याय दिला आणि आता आम्हाला ऍडमिशनचं ते जाऊन शाळेमध्ये आम्हाला ऍडमिशनचं हे करून दिलं, त्यांच्याबद्दल आम्ही आभारी आहे.
या अगोदर तुम्ही तुमचे सरपंच वगैरे होता त्यांच्या
त्यांना आम्ही सांगितलं, त्यांनी आम्हाला कोणी साथ दिली नाही.
काय सरपंचाचं काय म्हणणं होतं तेव्हा?
सरपंचांना आम्ही फोन केला, सरपंच बोलतायत की हा नाही, आम्हाला टाइम नाही.
पण आता त्यांची भाषा काहीतरी वेगळी आहे, ते म्हणतात की आम्ही नाही दिला.
त्यांनी न्याय आम्हाला दिला नाही, आम्हाला ताईने न्याय दिला.
आता यामध्ये एक थोडंसं राजकारण होताना आपल्याला दिसतोय, तो पुढचा भाग आहे. कसं वाटतंय आता?
छान वाटतं. आमच्या मुलाला न्याय भेटला, आम्हाला बरं वाटतं.
एवढे दिवस तुम्ही जे काही घालवलेत, तर तुमच्या इकडच्या नेत्यांकडे वगैरे तुम्ही गेला होता, सरपंचाकडे वगैरे कोणाकडे गेला होता, मग त्यांचं काय म्हणणं होतं या विषयावर?
हा. नाही, आम्ही फोन केला तेवढं टाइमच नाही बोलते. नाही.
वेळच देत नव्हते, वेळच देत नव्हते तुम्हाला.
हा. नाही.
काही जरा पुढे या. तुमचा मुलगा दुसरीला आहे, बरोबर आहे? तुमच्या बाबतीत काय झालं?
मला गेल्या वर्षी पण भेटलं नव्हतं, ह्या वर्षी तुमची साथ भेटली म्हणून माझ्या मुलाला ह्या वर्षी ऍडमिशन भेटलं. ह्यापेक्षा तुमच्यापासून मला धन्यवाद.
म्हणजे गेल्या वर्षी त्याचा एक वर्ष वाया गेला.
एक वर्ष मोफत गेलं, तो घरीच होता, तर तो लढायचा, मग दुसरी मुलं शाळेत जातात, मला शाळेत कशाला पाठवत नाही. मी बोललो बाबू तुला ऍडमिशन देत नाही, म्हणून मी तुमच्याकडे ह्या वर्षी तुमच्याकडे आली आणि मला तुमच्याकडून साथ भेटली.
तुमचे जे काही सरपंच आहेत त्यांना या अगोदर तुम्ही सांगितलं होतं?
त्यांना सांगितलेलं, ते बोलतात तिकडे लक्ष देत ना, म्हणून माझ्या मुलाला मी आमच्या इंग्लिश मिडियमला टाकला.
कोणत्या पक्षाचे सरपंच आहेत?
ते आता सांग.
सरपंच कोणत्या पक्षाचे आहेत मलाही माहिती नाहीये, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की मी माझ्या मुलाला इंग्लिश शाळेत टाकलंय, तुम्ही देखील टाका. आता त्यांची ऐपत नाही म्हणून त्यांनी का त्यांच्या मुलांना शिकवायचं नाही? शिक्षणाचा हा अधिकार प्रत्येकाला आहे. ताई, आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता खूप आनंद वाटते आम्हाला का आम्हाला कोणी साथ न देता एका आमच्या फोनवरती म्हणजे इकडचं तिकडे एका दिवसामध्ये म्हणजे एका दिवसामध्ये काय घडलं ते आम्हालाही माहिती नाही आणि लगेच सकाळी आम्हाला फोन आला का तुमचं मुलांचं ऍडमिशन झालंय. आम्हाला खूप आनंद वाटला आणि आमच्या गावच्या कार्यकर्त्यांनीही आम्हाला फोन करून सांगितलं. आम्हाला म्हणजे कोणीही मदत करू दे, आम्ही सगळ्यांचा आभार मानते. आणि
पण आता कसं वाटतंय? कारण कुठेतरी तुम्ही तुमचे पती किती पैसे कमवतात?
माझे पती मेस्त्री काम करतात.
मिस्त्री काम करतात. वाटलं होतं तुम्हाला मुलांना शाळेत घेतील?
वाटलंच नव्हतं, कारण आम्ही 8 दिवस फिरत होते आणि असं म्हणजे वाटलंच नव्हतं का ते लोक घेतील असं. पण आता असं म्हणजे मनाला
म्हणजे मनामध्ये एक भीती होती की मुलांना शाळा मिळणार नाही.
नाही नाही हां. आणि आता असं समाधान वाटते, असं आम्हाला आता कळलं ना का मुलांचं ऍडमिशन झालेलं आहे, तर आम्हाला आता बरं वाटते.
तुम्हाला कसं वाटतं ताई आता?
आम्हाला खूप छान वाटते. आम्हाला आमच्या मुलांना ऍडमिशन दिला आणि किती आम्ही फेऱ्या केल्या, आम्हाला नाच सांगत होते, तर खूप आनंद होता आम्हाला.
कोणामुळे झालंय सगळं?
हा, AGRI Sena मुले झाले.
आता यांचं काम कोणी केलंय हे ह्यांनाच तुम्ही विचारा. माझा प्रश्न फक्त एवढाच आहे की इथे राजकारण करण्यापेक्षा संपूर्ण वसई तालुक्यात हाच प्रश्न आहे. वसई तालुक्यात जर तुम्ही हात टाकलात तर 100हून अधिक मुलं आजही घरी बसलेली आहेत. त्या सर्वांना मी कळकळीची विनंती करतो, आपल्या मुलाला जर शाळेने घरी बसवला असेल, आपलं लिव्हिंग सर्टिफिकेट जर आपल्याला एखादी शाळा देत नसेल, एखादी शाळा तुमच्या मुलाला शिक्षणापासून वंचित ठेवत असेल तर कृपया करून तुम्ही Top 10 Maharashtra News चॅनलला संपर्क साधा. आम्ही आपला आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. आपल्यासोबत यावेळेला आगरी सेनेच्या जिल्हा अध्यक्ष आहेत रुपाली पवार. खरं तर हा सगळं श्रेय त्यांचं आहे. त्यांनी कुठेतरी पुढाकार घेतला आणि ज्या दिवशी त्यांनी मला बोलवलं होतं, माझी तब्येत बरी नव्हती पण मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न होता म्हणून मी आलो आणि अखेरीस आपल्या या सगळ्या गोष्टीला आता न्याय मिळालेला आहे. ताई, एक पाऊल तुम्ही पुढे उचललात, एक पाऊल आता शाळेने पुढे उचललेला आहे. काय भूमिका असणार आहे पुढे तुमची? कारण ह्याच्यात कुठेतरी राजकारण होताना आपल्याला दिसतोय. खरं तर या सगळ्या गोष्टींमध्ये आपण सगळ्यांनी एकत्रित आला पाहिजे, परंतु एक लेटर आहे ज्या आमदार मॅडमांचा, तो लेटर फिरतोय परंतु तो लेटर अजूनपर्यंत शाळेतच पोहोचला नाही. काय सांगाल?
श्रेय आम्हाला कैलास काकांचं असं शिकवण आहे की आपण जे काम करतो त्याचं श्रेय भेटेल या आशेने कधीच काम करू नये. आपण लोकांना कशा प्रकारे मदत करू शकतो, कशा प्रकारे लोकांना न्याय मिळवून देऊ शकतो, कशा प्रकारे लोकांची मदत करू शकतो, ही भावना मनात ठेवावी. कधीही स्वार्थ मनात न ठेवता लोकांच्या मदतीला धावून जायचं असतं, हे आम्हाला कैलास काकांची शिकवण आहे. त्याच्यामुळे मला असं काय वाटत नाही की कोणी केलं, मी केलं किंवा दुसरं कोणी केलं, कोणत्या दुसऱ्या पक्षांनी केलं, मला श्रेय नकोच आहे. जे आहे ते देवाच्या कृपेने मी आज मंदिरात उभी आहे. जे आहे ते करणारे तेच आहेत, सगळं घडवणारे तेच आहेत. आपण फक्त एक कठपुतले आहेत, आपल्याला ते चालवणारे आहेत. आपल्याला देवाने दिलेलं आहे की कर्म चांगले करावं, फळ त्याचं देणारे तेच आहेत. त्याच्यामुळे ही अपेक्षा कधीच ठेवू नये की मी कोणाचं काम केल्यावर मला त्याच्याने काय भेटेल. देणारे ते आहेत. आणि माझ्याकडे हे आले 4 दिवसा अगोदरच आलेले, बरं वाटतं आम्हाला पण लोकांची अशी कामं निस्वार्थपणे कामं केलेली आम्हाला पण लोकांची बरं वाटतात. आणि राहिला प्रश्न शाळेचे, मी शाळेचे खूप खूप धन्यवाद करते की त्यांनी आम्हाला काल आम्ही गेलो, कैलास काका वगैरे आम्ही गेलो, आम्हाला वेळ दिला, आमच्याशी चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी त्यांनी केल्या आणि आज त्यांनी आम्हाला मेसेज दिला की त्यांना गुरुवारी घेऊन तुम्ही शाळेत या, त्यांचं ऍडमिशन करून देतो.
अखेरीस शेवट गोड झालेला आहे. या 10 विद्यार्थ्यांना आता शाळेने शाळेत घेण्याचं ठरवलेलं आहे. त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो ज्यांनी ज्यांनी या सगळ्या मुलांना शाळेत जावं यासाठी प्रयत्न केले. त्यामधून शिवसेना भवन मधून देखील मला फोन आला होता, गरज लागल्यास आम्हाला कळवा, आम्ही देखील येऊ. अविनाश जाधव यांचा देखील मला फोन येऊन गेला की आमची जर गरज लागली तर आम्ही देखील त्या ठिकाणी येऊ. राजकारण बाजूला ठेवून आज या मुलांसाठी एकत्रित येणे ही काळाची गरज आहे. आपल्याला जर एकत्र यायचंच असेल तर वसई तालुक्यात अजून असे किती विद्यार्थी आहेत जे शिक्षणापासून वंचित आहेत, त्यांना शोधून काढा, त्यांची लिस्ट काढा. आणि माझं जे वसई विधानसभा आणि नालासोपारा विधानसभामध्ये जे 2 आमदार आहेत त्यांना नम्र निवेदन आहे की तुम्ही प्रत्येक शाळेमध्ये एक माहितीचा अधिकार टाका आणि जाणून घ्या. तुम्हाला 100 नाहीत तर तुम्हाला 2 ते 3 हजार विद्यार्थी शाळेपासून शिक्षणापासून वंचित झालेले आहेत, त्यांना शोधून काढा आणि त्यांना शाळेमध्ये बसवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करा. याच्यामध्ये राजकारण करून आपल्याला काही मिळणार नाही. शेवट गोड तर सगळंच गोड. ताई म्हणाल्या की करता करवता तोच आहे, आपण तर फक्त निमित्त मात्र आहोत. आपल्याला सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. सध्या महाराष्ट्रात जी काही हिंदीची सक्ती केली जाते तिचा विरोध करण्यासाठी Top 10 Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्यावर देखील असा अन्याय होत असेल तर कृपया करून एक कॉल करा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.